नमस्कार. श्री स्वामी समर्थ प्रेरणादायी कथा, श्रद्धेची खरी परीक्षा. श्री स्वामी समर्थ. जो भक्त संकटातही तुझ्यावर विश्वास ठेवतो, त्यांचं आयुष्य तू नक्की बदलतोस. नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थांची एक अत्यंत प्रेरणादायी कथा, जी आपल्याला शिकवेल की श्रद्धा, संयम आणि मेहनत असेल तर स्वामी समर्थ संकटातही आपल्या पाठीशी उभे राहतात. चला तर मग सुरू करूया आजची कथा. एका छोट्या गावात माधव नावाचा तरुण राहत होता. माधव खूप मेहनती होता, पण त्याचं नशीब काही साथ देत नव्हतं. त्याच्याकडे थोडंसं शेत होतं. तो दिवस-रात्र कष्ट करायचा, पण कधी पाऊस कमी पडायचा, कधी पीक खराब व्हायचं, कधी बाजारभाव पडायचा. त्यामुळे त्याचं कर्ज वाढत चाललं होतं. माधवच्या घरात आई-वडील म्हातारे झाले होते. बायको रोज चिंता करत बसायची. माधव बाहेरून शांत दिसायचा, पण आतून तो पूर्ण तुटत चालला होता. काही दिवसांनी सावकार घरी आला आणि म्हणाला, "माधवा, आता पैसे दे, नाहीतर शेत माझं." हे ऐकून माधवच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने खूप विनवण्या केल्या, पण सावकार म्हणाला, "दोन दिवसात पैसे नाही the less तर घरावर जप्ती येईल." त्या रात्री माधवला झोप लागली नाही. तो बाहेर अंगणात बसला. आकाशात तारे होते, पण त्याच्या आयुष्यात अंधारच अंधार होता. तो मनात म्हणाला, देवा, मी कोणाचं वाईट केलंय? मग माझ्यावर का एवढं दुःख? सकाळी त्याच्या वडिलांनी त्याला जवळ बोलावलं आणि म्हणाले, "बाळा, श्री स्वामी समर्थांवर विश्वास ठेव. मंदिरात जा, मन शांत कर. स्वामी मार्ग दाखवतील." माधव म्हणाला, "बाबा, मी रोज जातो, पण माझं आयुष्य काही बदलत नाही." वडील शांतपणे म्हणाले, "स्वामी कधी उशीर करत नाहीत, पण वेळ येईपर्यंत भक्तांची परीक्षा घेतात." हे ऐकून माधव मंदिरात गेला. मंदिरात शांत वातावरण होतं. धुपाचा सुगंध, घंटानाद आणि भक्तांची प्रार्थना सुरू होती. माधव स्वामींच्या मूर्तीसमोर बसला, डोळे मिटले आणि मनातून म्हणाला, स्वामी, मी खूप थकलोय. मी मेहनत करतोय, पण माझं नशीब साथ देत नाही. माझं कर्ज वाढलंय, माझ्या घरात दुःख आहे. स्वामी, मला मार्ग दाखवा. इतकं बोलताच त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. तो तिथंच बसून रडत राहिला. तेवढ्यात मंदिरात एक वृद्ध बाबा आले. पांढरी दाढी, साधा कपडा, चेहऱ्यावर तेज आणि डोळ्यात शांतता. बाबा माधवच्या बाजूला येऊन बसले आणि म्हणाले, "काय रे बाळा, एवढा दुःखी का?" माधवने सगळं सांगितलं. शेतीचं नुकसान, कर्ज, सावकाराची धमकी, घरची परिस्थिती. बाबा शांतपणे ऐकत राहिले. माधव शेवटी म्हणाला, "बाबा, मी देवावर विश्वास ठेवतो, पण आता माझा संयम संपलाय." बाबा हसले आणि म्हणाले, "देव जेव्हा देतो, तेव्हा आधी भक्ताची श्रद्धा तपासतो. तू जर खरा भक्त असशील, तर उद्या पहाटे सूर्योदयापूर्वी तुझ्या शेतात जा. तिथे तुला जे काही सापडेल ते उचलून घरी घेऊन ये.
आणि कोणालाही काही सांगू नकोस." माधवला हे विचित्र वाटलं, पण बाबांच्या बोलण्यात एक वेगळाच विश्वास होता. त्याने नमस्कार केला आणि घरी परतला. दुसऱ्या दिवशी माधव पहाटे उठला. थंड वारा होता, आकाशात चांदणं होतं. तो शेताकडे निघाला. रस्त्यात त्याला गाव झोपलेलं दिसत होतं. शेतात पोचल्यावर तो प्रत्येक बाजूला पाहू लागला. अचानक त्याला शेताच्या एका कोपऱ्यात माती थोडीशी उचललेली दिसली. त्याने हाताने माती बाजूला केली आणि आश्चर्य! तिथे एक छोटासा पितळी डबा दिसला. माधवने तो डबा उचलला. त्याचं हृदय जोरात धडधडू लागलं. तो डबा घेऊन घरी धावत आला. आई घरात आई-वडिलांना आणि बायको झोपलेली होती. माधवने डबा उघडला आणि त्याच्या डोळ्यांसमोर विश्वास बसेना. डब्यात श्री स्वामी समर्थांची छोटी मूर्ती, काही सोन्याची नाणी आणि एक कागद होता. कागदावर लिहिलं होतं, भक्ताला देव कधीही उपाशी ठेवत नाही. श्रद्धा ठेव, संयम ठेव, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. माधवच्या डोळ्यात पाणी आलं. तो मूर्तीला डोकं लावून रडू लागला. त्याची बायको उठली. तिने डब्यातलं पाहिलं आणि आश्चर्याने म्हणाली, हे हे कुठून आलं? माधव म्हणाला, स्वामींची कृपा आहे. त्या दिवशी माधवने सावकाराचं कर्ज पूर्ण फेडलं. सावकार चकित झाला. तो म्हणाला, माधवा, तुला एवढे पैसे कुठून मिळाले? माधव शांतपणे म्हणाला, स्वामी समर्थांनी दिले. सावकार हसला आणि म्हणाला, अरे, हे काय सांगतोस? देव कुठे पैसे देतो? माधव म्हणाला, देव पैसे देत नाही, तो देव योग्य वेळी योग्य मार्ग उघडतो. कर्ज फिटलं व माधवला मनात अजून एक प्रश्न होता, तो बाबा कोण होता? माधव लगेच मंदिरात गेला. बाबा जिथे बसले होते तिथे शोधू लागला, पण बाबा कुठेच दिसले नाहीत. पुजाऱ्याला विचारले तर पुजारी म्हणाला, इथे इथे बाबा कोणते आलेच नाहीत. सकाळपासून मंदिरात कोणी साधू आला नाही. हे ऐकून माधव थरथरला. त्याने स्वामींच्या मूर्तीसमोर पाहिलं आणि त्याला जाणवलं, तो बाबा म्हणजे स्वतः श्री स्वामी समर्थच होते. माधवच्या अंगावर रोमांच उभे राहिले. तो स्वामींच्या चरणी पडला आणि म्हणाला, स्वामी, तू माझी परीक्षा घेतलीस, पण माझा विश्वास वाढवलास. त्या दिवसापासूनच माधवचं आयुष्य बदललं. त्याने शेतीत नवे प्रयोग केले. कर्जमुक्त झाला. त्याने गरिबांना मदत सुरू केली. गावात लोक त्याला आदराने पाहू लागले. माधव रोज मंदिरात जायचा आणि एकच वाक्य म्हणायचा, स्वामी समर्थ, संकटातही धैर्य ठेवायला शिकवलं. स्वामी समर्थ आपल्या भक्ताची परीक्षा घेतात, पण भक्ताला कधीही एकटं सोडत नाहीत. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा, मेहनत करा, स्वामी कृपा नक्की करतात.
मित्रांनो, या कथेचा एकच संदेश आहे, स्वामी समर्थ संकटात कधीच सोडत नाहीत. फक्त श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि मेहनत करत राहा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅन कमेंट करून श्री स्वामी समर्थ लिहा आणि अशाच प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थांचा जय जयकार. स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.